आता पैसे तर काढून आणले तर दोस्तांनो, पण काय करायचं? बायकोन आता सकाळपासनं रात्रीपासनं माझ्या डोक्याच्या मागच लागली की मला नेकलेस करा. ज्यावेळी करायचं म्हटलं त्यावेळी नको म्हणली, मी गेलोच नाही आणायला. आणि आता तुम्हाला सांगतो, पैसे काढून आणलं रे आणलं की बायकोनं डोक्यात माझ्या नुसतं भुंगं चारले की आता मला नेकलेस केलाच पाहिजे. आता काय करायचं? आता बायकून तर डोकं खाल्लंय, इकडं आता भावाला तर पैसे द्यायचे आहेत. नेमका तर काय करू? बायकोची बाजू घेऊ का बाबाला पैसे देऊ? माझं डोकं चालेना. हे जीवनच असं आहे बघा दोस्तांनो, काय सांगतो, सगळेजण नुसतं माझं लचकच तोडायला लागली ती. काय करायचं आता? इकडे हिरीचं काम तर बंद पडले, पैसे दिल्याशिवाय तर ती येत नाही ती. आणि ही बायको म्हणते मला नेकलेस करा. आता काय करायचं नेमकं? हां, हिर तर महत्त्वाची. हां, आता नेमकं ऐकू कुणाचं? भावाचं ऐकू का बायकोचं ऐकू? मला इतकं कोडं पडलंय राव, काय राव, मला घरी बसूसुद्धा वाटेना. सकाळपासनं तुम्हाला सांगतो, मला आता करमनाच झालं आहे, घरीसुद्धा बसू वाटेना. घरी बसल्या की बायको म्हणते चला आता लगेच जाऊया, पुन्हा जनावर सोडायला माघारी येऊया. काय करायचं तुम्हाला सांगतो, डोक्याला एक ताप आहे का, लय डोक्याला ताप आहे. ही जीवनच असं आहे, सोडाव का धराव का निघून जावाव हेच मला कळेना झाले. बरं, हिर तर तुम्हाला सांगतो महत्त्वाचीच आहे. हिरीचं काम धरले, पैशासाठी काम थांबले. भाऊ मला म्हटला आहे पैसे आण लवकरात लवकर, आपलं काम बंद झालं आहे. तर तुम्हाला सांगतो लवकर झालं पाहिजे. हां, काय डोकं चालणार राव, काय कराय. डोक्याचं नुसतं खोकं होऊन बसलंय. काय निर्णय घ्यावा हेच मला सुचना झाले बघा. रात्रीपासनं सांगतो तुम्हाला, मला नेकलेस घ्या म्हणते. ती पुन्हा नेकलेस घालून फिरते, तर मला का नको?
मी एवढं काबाड कष्ट करते, मग मला काय आहे का नाही? पण आता कसं माहिती आहे का, विहीरसुद्धा महत्त्वाचीच आहे. बरं, आपण नाही विहिरीला पैसे देणार तर विहिरीचं काम थांबलं आहे ना आता. आता करायचं नेमकं काय? लय अवघड झालं. बायकोला समजून सांगितलं तरी बायकोला अक्कल नाही. अगं राहू दे म्हणतोय, आधी विहीर होऊ दे, पुन्हा बाकी सगळं बघू. जेव्हा विहीर नव्हती तेव्हा मी तिला घ्यायला टाकलं होतं, सगळं तयार झालं होतं, तरी ही न्यायला आली नाही. मला नकोच म्हणली. 1 तोळा नको मला म्हणली, 4 तोळं पाहिजे. हिच्या बापाच्या घरची पेंड आहे का? हां, किती जरी सांगितलं तरी समजत नाही. समजणार कसं सांगा बरं? हां, ती म्हणते ती ना, ढवळ्या शेजारी पवळा गेला, वाण नाही पण गुण आला, असं काम झाले. ज्यावेळी खरी गरज असते त्यावेळी दुसरंच कुस्त्रा घालते ती, आणि गरज नसती तेव्हा मी तुम्हाला सांगतो आणलं असतं, आणत होतो तू नको म्हणली. निम्मं काम झाले बघा विहिरीचं, अजून निम्मं काम राहिले, निम्मं काम राहिले तवरच बघा ही सगळा धिंगाणा चालू झाला आहे. काय करायचं, काम पूर्ण झाल्यानंतरचा भाग वेगळा असतो. आता ती काम अपूर्ण राहिलं तर पुढं लय टेन्शन आहे ना. पैसे द्यायचं लय कोडं झाले. मी आपला कसा तरी तुम्हाला सांगतो सगळं व्यवस्थित केलं होतं. आता ही ही रिंग बांधायची म्हणलं होतं, ती विहीर जी राहिलेली ती खोदवायची म्हणलं होतं, सगळं क्लिअर करायचं होतं. बायको किती जरी समजून सांगितलं तरी बायको बघा ऐकणं झाली. काय कराय, लय अवघड काम आहे, सोपं काम नाही बघ. हे चारीत नाही सगळा पाजरूच्या पाजरू चालू झाला आहे बघ. सगळ्या रस्त्याने पाणीच पाणी झाले. पाऊस एकच दिवस चांगला पडला आणि दुसऱ्या दिवशी थोडा पडला, पण तुम्हाला सांगतो दणकेन पाजरायला लावलं. इतकं भागात काही भागात पूर आले तर शाळांना सुट्टी दिली त्या. आणि आमच्या भागात तुम्हाला सांगतो हे असं बघा नुसती दलदल लावली. दलदलीन काय सांगतो, तळ्यात पाणी बी वाढत नाही जास्त. आणि चालायचंही म्हणलं तर पाहिजे बोटं बघा ती पाण्यात जाऊन जाऊन नासायला लागली. काय कराय, लय डोक्याचं काम, अवघड काम झाले बघा. माझं तर डोकं चालेना, नेमकं काय करावं हे सुचेना. आता भावाचा वाईट हो का बायकोचा वाईट हो, नेमकं करायचं काय आता? बायकोन तर रात्रीपासून तुम्हाला सांगतो टक्करच खाल्ले. मला नुसतं इतकं टेन्शन आलंय राव, वाटतंय ही घर सोडून जावं आणि या घरी पुन्हा माघारी कधीच फिरू नये असं मला व्हायला लागले. ह्यांना चांगलं काय आणि वाईट काय हे काय कळेना झाले. चांगल्या कामाला नेमकं काही ना काही नाट आहेच. काय करायचं? मी रात्रीपासून बघा विचारात कोडात पडलोय. नेमका आता निर्णय काय घेऊ हेच मला तुम्हाला सांगतो कोडं पडले. बरं, आता त्या पोकलीनवाल्यांनी, ब्लॅस्टिंगवाल्यांनी कामच बंद केले. ती म्हणते, "ते आता पैसे द्या, मग काम करतो." आता काय करायचं? काम बंद राहिल्यावर काय व्हायचं? निमीच विहीर झाली, निमीच राहिली. लय मोठं कोडं पडले. काय करायची? बायकोचं काय करते, नुसतं घरात हसू करायला लागली. हिला सोनंच पाहिजे. सोनं काय महत्त्वाचं आहे का? आपल्याला विहीर महत्त्वाची आहे. बरं, आपण नाही पैसे भरणार तर विहिरीचं काम थांबणार आहे. काय करायचं पुन्हा? शेतीला पाणी कुठनं आणायचं? हां, पिकं तर कशी निघणार? जनावर जगणार कशी? किती कोडं पडले बघा बरं. एवढं समजून सांगून सुद्धा तुम्हाला सांगतो, ती कुत्र्याचं शेपूट वाकडं ती वाकडं, तसंच काम झाले बघा. मला इतकं टेन्शन आले राव. हे अर्धं डोकं, हे मागचं डोकं आता दुखायला लागलं आहे. काय निर्णय घ्यावा आता घरी? आता भाव आता मला म्हणणारच, लगा आणलं का नाही तर पैसे देतोय का नाही काय? आता म्हणणं येणार आहे, काम थांबले. आता त्याच्या पुढं मी कुठल्या तोंडानं जाऊ? भावापुढं नेमकं आता कुठल्या तोंडानं जाऊ? आता भावाला मला तोंड दाखवायला सुद्धा जागा राहिली नाही. इतकं बायकोनं तुम्हाला सांगतो रात्रीपासनं धिंगाणा केला. आता भाव ती आज मागणार, वाहनं बंद झालीत म्हणल्यानंतर भाव मला इशारा येणारच आहे, पैसे दे म्हणून. काय करायचं आहे आता? हे विचार करून करून माझं आता डोकं खंगून जाते का काय, माझी मलाच कळेना झाले.